शिक्षणाची पद्धत बदलतीये. ज्ञान आता मिळणार आहे आधुनिक तंत्रज्ञानासोबत. deep एंटरप्राइजेस खेड तुमच्यासाठी घेऊन आले सुपर स्मार्ट बोर्ड. 65 इंच, 75 इंच आणि तब्बल 85 इंचाचे भव्य आकार. शिक्षकांना मिळेल शिकवण्याची नवी ताकद, विद्यार्थ्यांना मिळेल शिकण्याचा नवा आनंद. आमचा पत्ता: खेड, अभिषेक कृपा, वाणीपेठ, दापोली, पोस्टाची गल्ली, अर्बन बँकजवळ. संपर्क क्रमांक 8793729111, 8793721999. deep एंटरप्राइजेस खेड, ज्ञानाचा नवा युगाचा आरंभ तुमच्या शाळेत.
नमस्कार, Deep news आपलं हार्दिक स्वागत. आजच्या ठळक घडामोडी. खेडमध्ये जगबुडी आणि नारंगी नदीला पूर, सुशेरी आणि दापोली मार्गावरील वाहतूक ठप्प. तालुकास्तरीय मा तुझे सलाम देशभक्तीपर गीत रेकॉर्ड डान्स स्पर्धेत रोटरी स्कूलचा संघ प्रथम. महाड तालुक्यात तुफान पाऊस, महाड बिरवाडी कुंभारवाडा मार्ग वाहतुकीसाठी बंद. शिवसेना उबाठा युवासेना महिला आघाडी खेड दहीहंडी उत्सव उत्साहात साजरा. कैलासवासी हिराचंद बुटाला यांच्या शोकसभेला लोकांची उपस्थिती. सविस्तर वृत्त. खेडमध्ये सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे जगबुडी आणि नारंगी नद्या दुथडी भरून वाहू लागल्या. दापोली रस्त्यावर पाणी साठलंय. पाण्याचा प्रवाह वेगवान असल्याने शासनाने खबरदारीचा उपाय म्हणून रस्ता तात्पुरता बंद केला. पाण्यामुळे रस्त्यावरील वाहतूक पूर्णपणे ठप्प झाली आहे. जगबुडी विसर्जन घाट, मटन मार्केट, बाजारपेठ येथे पाणी भरल्यामुळे नागरिकांना सतर्कतेचा इशारा देण्यात आलाय. 15 ऑगस्ट 2025 रोजी तटकरे सभागृह खेड इथे Lions Club of Khed City आणि Diamond Saloon and Beauty Parlour यांच्या संयुक्त विद्यमाने तालुकास्तरीय मा तुझे सलाम देशभक्तीपर गीत रेकॉर्ड डान्स स्पर्धा संपन्न झाली. यामध्ये रोटरी इंग्लिश मीडियम स्कूल खेडच्या विद्यार्थ्यांनी प्रथम क्रमांक प्राप्त केला.
सदरच्या तालुकास्तरीय रेकॉर्ड डान्स स्पर्धेकरता संपूर्ण खेड तालुक्यातील शाळांनी सहभाग घेतला होता. यामध्ये रोटरी इंग्लिश मीडियम स्कूल खेडच्या विद्यार्थ्यांनी आपला सहभाग नोंदवून भारतीय संस्कृतीचं जतन करण्याच्या दृष्टिकोनातून त्यामधीलच शास्त्रीय नृत्य प्रकारातील मणिपुरी, भरतनाट्यम, गरबा, भांगडा, लावणी आणि कथकली यावर नृत्य सादर करून मोठ्या गटात प्रथम क्रमांकाला गवसणी घातली. प्रथम क्रमांक प्राप्त यशस्वी विद्यार्थ्यांमध्ये अथर्व हलकवार, स्वरा चाळके, श्रावी महाडिक, आर्या पाटणे, गुंजन शिवदे, अवनी मराठे, स्वरा सोनावले, जुई नलावडे, सृष्टी राणे, कनिका गिल्डा, इच्छा जाधव यांचा समावेश आहे. विद्यार्थ्यांनी प्राप्त केलेल्या यशामुळे त्यांना प्रमाणपत्र आणि सन्मान चिन्ह देऊन गौरवण्यात आलं. वरील सर्व यशस्वी विद्यार्थ्यांना नृत्य प्रशिक्षिका श्वेता चव्हाण यांचं मार्गदर्शन लाभलं. संस्थेचे चेअरमन बिपिनदादा पाटणे, सर्व पदाधिकारी, शाळेच्या मुख्याध्यापिका भूमिता पटेल यांनी यशस्वी विद्यार्थ्यांचं कौतुक करून त्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. गेल्या 4 दिवसापासून महाड तालुक्यात मुसळधार पाऊस पडतोय. महाड तालुक्यातील किल्ले रायगड आणि करमर खोऱ्यामध्ये मोठ्या प्रमाणात पाऊस पडत असल्याने संदोशी गावाला जाणाऱ्या पुलावरून पुराचं पाणी वाहत असल्यामुळे पूर परिस्थिती निर्माण झाली असून सांडोशी आणि बावळे गावाला जाण्याचा मार्ग पूर्णपणे बंद झालाय. त्यामुळे जवळपास या दोन गावांचा महाड तालुक्याशी संपर्क सुटला आहे. नदीला प्रचंड प्रमाणात पावसाचं पाणी आल्याने बिरवाडीमधील आसनपोळी कुंभारवाडा मार्गे बिरवाडी जाणारा मार्ग वाहतुकीसाठी बंद झालाय. खरवली ठिकाणी सार्वजनिक पाटबंधारे विभागाच्या बंधाऱ्यावरून पाणी जात असल्यामुळे पूर परिस्थिती निर्माण झाली आहे. काल नदीच्या पाण्यामुळे महाड शहराला देखील याचा धोका निर्माण होऊ शकतो अशी शक्यता वर्तवण्यात आली आहे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे युवासेना महिला आघाडी खेड दहीहंडी उत्सव 2025 मोठ्या उत्साहात पार पडला. विविध गोविंदा पथकांनी मानवी मनोरे रचून सलामी दिली. यावेळी विविध मनोरंजनाच्या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यक्रमाला उबाठा गटाचे पदाधिकारी, कार्यकर्ते आणि गोविंदा प्रेमी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. सहजीवन संस्थेचे अध्यक्ष स्वर्गीय हिराबाई बुटाला यांचं 5 ऑगस्ट 2025 रोजी दुःखद निधन झालं. त्यामुळे बुटाला कुटुंबीय आणि सहजीवन परिवारावर दुःखाचा डोंगर कोसळला.
आज दिनांक 18 ऑगस्ट 2025 रोजी सहजीवन शिक्षण संस्था, श्रीमान चंदुलाल शेठ हायस्कूल, ICS महाविद्यालय, मदनभाई सुरा मॅनेजमेंट ऑफ स्टडी आणि बेहेरे टेक्निकल इन्स्टिट्यूट या सर्वांच्या वतीने भाऊंना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. या कार्यक्रमाला कौस्तुभभाई बुटाला, चेअरमन अमोल बुटाला, कार्याध्यक्ष मंगेशभाई बुटाला, विलासभाई बुटाला, महाविद्यालयाचे चेअरमन ॲडव्होकेट आनंदराव भोसले, माहिती तंत्रज्ञान विभागाचे संचालक उत्तम जैन, सुरेश खेडेकर आणि मितेश बुटाला, ICS महाविद्यालयाचे माजी प्राचार्य सारंग सर, श्रीमान चंदुलाल शेठ हायस्कूलचे प्रभारी मुख्याध्यापक मस्के सर, MBA कॉलेजचे डायरेक्टर भंगे सर, सहजीवनचे चेअरमन राजेशभाई बुटाला, डॉक्टर सचिन भोसले, महाविद्यालयाच्या प्राचार्या डॉक्टर अनिता आवटे यांनी श्रद्धांजलीपर आपल्या भावना व्यक्त केल्या. या कार्यक्रमाला शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी उपस्थित राहून श्रद्धांजली अर्पण केली. या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन डॉक्टर राजेंद्र भालेराव यांनी केलं.
आदरणीय भाऊंच्या श्रद्धांजली सभेला उभा असताना सर्वात एका म्हणजे कुरुक्षेत्रावरती जी अर्जुनाची अवस्था झाली होती तशी अवस्था माझी झाली. खरं तर अशा प्रसंगी काय बोलावं मला कधी कळत नसतं. भाऊंबद्दल सगळे बोलतात. मी या एका हिऱ्याच्या एका मला वाटतं 17, 18, 20 वर्षाचा हा हिरा एक मुकादम म्हणून काम करत होता आणि गेल्या ह्या 50-60 वर्षाचा त्यांचा जो मोठा प्रवास आहे त्या प्रवासात आपल्या स्वच्छ कपड्यांवरती कसलेही अहंकाराचे, भ्रष्टाचाराचे, गैरवर्तनाचे, बेशिस्तीचे आणि हो कर्तृत्वाचे आणि यशाचे डागसुद्धा पडणार नाहीत याची ज्या भाऊंनी जाणीवपूर्वक काळजी घेतली. कारण
सर्वांना नमस्कार. आदरणीय भाऊंचे सगळे कुटुंबीय आणि सहजीवन परिवारातील सदस्य, सहजीवन परिवार आणि भाऊ हे एक अविस्मरणीय अलौकिक असं एक समीकरण आणि एक नातं. भाऊंनी कायम सर्वांना आपल्याला कुटुंबाप्रमाणे वागणूक दिली आणि कुटुंबासारखं राहण्याची प्रेरणा दिली. भाऊ आणि माझं नातं कौस्तुभभाई, अमोलभाई आणि राजू असं एक मुलाप्रमाणे मला त्यांनी आयुष्यभर प्रेम दिलं.
कशेडी घाटात पोलादपूर नजीक गणेश हॉटेलजवळ chiplun वरून गुजरातला पेपर घेऊन जाणारा ट्रक पोलादपूर घाटाच्या नजीक पलटी झाला. ड्रायव्हरला दुखापत झाली असून त्याला उपचारार्थ नजीकच्या दवाखान्यात दाखल करण्यात आलंय. घटनास्थळी पोलीस दाखल झालेत. कोयना धरणाच्या पाणलोट क्षेत्रातील पाऊस वाढल्यामुळे धरणातील पाणी पातळी नियंत्रित ठेवण्यासाठी 18 ऑगस्ट 2025 रोजी सायंकाळी 4 वाजता कोयना धरणाचे 6 वक्र दरवाजे 1 फूट 6 इंचावरून 3 फुटापर्यंत उघडून 19,200 विसर्ग कोयना नदीपात्रात सोडण्यात येणार आहे. कोयना धरण पायथा विद्युतगृहाचे दोन्ही युनिट सुरू करून त्याद्वारे 2100 विसर्ग सुरू आहे. कोयना नदीमध्ये एकूण 21,300 विसर्ग सुरू होईल. नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात आलाय. दिनांक 18 ऑगस्ट 2025 म्हणजे श्रावणातल्या चौथ्या सोमवारी खेड तालुक्यातील चिचघर प्रभुवाडी भैरवनाथ मंदिर येथे शिवसेना उपनेते संजयराव कदम यांनी ग्रामदैवत भैरवनाथ मंदिरमध्ये श्री शंकराला अभिषेक आणि महाआरती करून आशीर्वाद घेतले. तसेच ग्रामस्थांच्या वतीने महापूजा आणि सामुदायिक पसायदान पठण करण्यात आलं. या प्रसंगी भैरवनाथ देवस्थान कमिटी सदस्य तसेच चिचघर ग्रामस्थ मोठ्या संख्येनं उपस्थित होते. नामदार योगेशदादा कदम यांचे जवळचे सहकारी आणि युवासेना शाखाध्यक्ष रोशन करबेले हे मागील काही काळापासून आजारी आहेत. माननीय योगेशदादा यांनी त्यांच्या निवासस्थानी भेट घेऊन त्यांची विचारपूस केली. सामाजिक राजकीय जीवनात एक कुटुंबाचा भाग म्हणून रोशनसोबत आम्ही सर्वजण ठामपणे उभे आहोत. येत्या काही दिवसात ते लवकरच बरे होऊन जोमाने आम्हा सर्वांसोबत कार्यरत होतील असा विश्वास योगेशदादा यांनी व्यक्त केला. यावेळी माजी समाज कल्याण सभापती भगवान घाडगे, विधानसभा क्षेत्रप्रमुख किशोरभाई देसाई, तालुका प्रमुख उन्मेष राजे, विधानसभा संघटक प्रकाश कालेकर, शाखा प्रमुख गुरुदास सवणसकर, शशिकांत पवार, प्रकाश बैकर आदी पदाधिकारी आणि कुटुंबीय उपस्थित होते. चौथ्या श्रावण सोमवार निमित्त अजगणी येथील स्वयंभू महादेवाच्या मंदिरात दर्शनासाठी आलेल्या भाविकांना शंकर भक्त संदीप फडकले यांच्या माध्यमातून अल्पोपहार म्हणून वेफर्स आणि केळ्यांचं वाटप करण्यात आलं. अनेक भाविकांनी दर्शनाचा आणि अल्पोपहाराचा लाभ घेतला.
खेमनाथ गोविंदा पथक सुशेरी खारी गेली 18 वर्ष मुंबई ते लांजा 8-8 मानवी मनोरे लावत आले आहेत. त्याप्रमाणे यावर्षी सुद्धा या पथकानं आपला 8 थरांचा विक्रम कायम ठेवलाय. mahad येथे झालेल्या नामदार भरतशेठ गोगावले मित्रमंडळ आयोजित दहीहंडी उत्सवात खेमनाथ गोविंदा पथकानं आपला 8 थरांचा विक्रम कायम ठेवून महाडकरांची मनं जिंकली. तसेच लोणेरे आणि गोरेगाव येथे 8 मानवी मनोरे रचून सगळ्या दहीहंडी प्रेमींची मनं जिंकली. या पथकातील 8व्या थरावर चढणारी छत्रपती शिवाजी महाराज गोविंदा पथकाची रणरागिणी वैष्णवी पवार, वय वर्ष 7, chiplun मार्कंडी. 8व्या थरावर चढण्याचं स्वप्न बघत असलेल्या वैष्णवीचं स्वप्न खेमनाथ गोविंदा पथकानं पूर्ण केलं. या 8व्या थरावर वैष्णवीला उचलणारा खेमनाथ गोविंदा पथकाचा बाळगोपाळ ऋषभ पिंपरे हिरो ठरला. तसेच गोरेगाव येथे नामदार भरतशेठ गोगावले आयोजित दहीहंडी उत्सवात पुन्हा एकदा खेमनाथ गोविंदा पथकानं रायगड जिल्ह्यात 8 थरांच्या विक्रमाची नोंद केली. या विक्रमात मोलाचं योगदान असलेले बाळगोपाळ, 2 एक्के उचलणारा सिंदेश बंगाल, टॉपरला उचलणारा परेश पिंपरे आणि 8व्या स्थानावर सलामी देणारा समर्थ भांबड यांनी मोलाची कामगिरी करून खेमनाथ गोविंदा पथकाचा दबदबा कायम ठेवला. पथकाचे प्रशिक्षक महेश कंचावडे आणि सूर्यकांत महादे यांचा या विजयात सिंहाचा वाटा आहे. खेमनाथ गोविंदा पथकासाठी रात्रंदिवस झटणारे पथकाचे अध्यक्ष आणि व्यवस्थापक डॉक्टर विक्रांत पाटील यांचं योगदान लाख मोलाचं आहे. त्यांची ही मेहनत खेमनाथ गोविंदा पथकाच्या भविष्यासाठी महत्त्वाची असणार आहे. गोविंदा पथकाचे सर्वेसर्वा माजी आमदार संजयराव कदम यांचं आणि खेमनाथ गोविंदा पथकाचं रायगड जिल्ह्यात कौतुक होत आहे. श्री वडसाई व्यायामशाळा आणि क्रीडा प्रसारक मंडळ रायपाटण आयोजित तालुकास्तरीय शालेय कबड्डी स्पर्धा उत्साहात संपन्न झाली. या कबड्डी स्पर्धेमध्ये जिजामाता विद्या मंदिर रायपाटण संघाने प्रथम क्रमांक मिळवला. आदर्श विद्या मंदिर वाटूळ संघानं द्वितीय क्रमांक तर नूतन विद्या मंदिर ओणी संघाने तृतीय क्रमांकावर आपली मोहर उमटवली. या स्पर्धेसाठीचं प्रथम क्रमांकाचं 5001 रुपये पारितोषिक धनवर्धिनी पतसंस्था रायपाटण यांनी दिलं. द्वितीय क्रमांकाचं 3001 रुपये पारितोषिक वडचाई व्यायामशाळा रायपाटण यांनी दिले, तर तृतीय क्रमांकाचे 2001 रुपये पारितोषिक संजय शेट्टे यांनी दिलं. उत्कृष्ट चढाई आणि उत्कृष्ट पकड ही पारितोषिके मंगेश नेवरेकर यांनी दिली.
प्रथम, द्वितीय आणि तृतीय क्रमांक, त्याचबरोबर उत्कृष्ट चढाई, उत्कृष्ट पकड ही सर्व चषक कैलासवासी अक्षय दिलीप शेट्ये याच्या स्मरणार्थ शेट्ये परिवाराकडून देण्यात आली. स्पर्धा यशस्वी करण्यासाठी अध्यक्ष दामोदर लिंगायत, सचिव बाबा शेट्ये, खजिनदार गोपीचंद कारेकर, सदस्य गोपीनाथ नवरे, सतीश पाध्ये, मंगेश पराडकर, किशोर गुरव, माजी उपसभापती उमेश पराडकर, तेजस रोडे, यश पराडकर, बन्सी मालप, विनायक निखारगे, दीपक मालप, संदेश बांबरकर, शिवकुमार शेट्ये, मंदार नेवरेकर, अनिल पाटणकर, तक्ष चव्हाण, विराज नारकर, तन्मय नेवरेकर, सन्वित निखारगे, पारस राणे, विजय कानडे यांनी विशेष मेहनत घेतली.